तर मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं आम्ही अशा काही लोकांना भेटतोय की जे महाराष्ट्रात स्थायिक झालेत आणि मराठी भाषा आता त्यांनी आकलन केली आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योग विभागाचे सचिव डॉ.पी. अनबलगन पंचवीस वर्षांपूर्वी राज्यात नोकरीनिमित्त आले आणि मराठी भाषेला त्यांनी आपलंसं केलं. मराठी भाषा शिकताना काय काय केलं, मराठी चित्रपट कोणते पाहतायत, मराठी आणि तमिळ भाषेत त्यांना काय साम्य आढळतं, हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मराठी भाषेच्या दिवसाच्या निमित्तानं आपण वेगवेगळ्या प्रांतातले वेगवेगळे लोक जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये कामाच्या निमित्तानं आले आणि त्यांचा मराठी भाषेविषयी, त्यांच्या भूमिकेविषयी काय मनात आहे त्यांच्या, ते कशी मराठी भाषा शिकले याची आपण वेगवेगळी माहिती घेतोय. आत्ता आपण एका वरिष्ठ अधिकारी जे आत्ता उद्योग विभागाचे महत्त्वाचे अधिकारी आहेत ते अनबलगन सर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते तमिळनाडूतले आहेत आणि तमिळ भाषेत लिटरेचर हा त्यांचा एक विषय होता आणि त्याच्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास पंचवीस वर्ष झाले साहेब, बरोबर ना? पंचवीस वर्षापूर्वी ते महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रामधली मराठी भाषा त्यांनी आवर्जून शिकली. ह्या सगळ्या मराठी भाषेविषयी त्यांना काय वाटतं, ती भाषा कशी शिकली गेली, यांच्या संदर्भात आपण त्यांच्याशी एक अनौपचारिक गप्पा मारणार आहे. सर, तमिळनाडू म्हणजे साऊथ, म्हणजे दक्षिण मुंबई, दक्षिण माफ करा दक्षिण भारत आणि तिथली भाषा, प्रांत याविषयी आज अनेकांना एक अस्मिता आहे. मुळात तुमचा विषय होता तो लिटरेचर, तिथल्या भाषेच्या संदर्भातला, आणि त्यानंतर तुम्ही आला महाराष्ट्राच्या केडरला. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पहिल्यांदा पोस्टिंग द्यायचं ठरलं त्यावेळेस मराठी भाषेविषयीचं ज्ञान होतं का आणि आलेला तुमचा पहिला अनुभव कसा होता?
अ, प्रथमच मला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून सर्व मराठी बहिणी बांधवांना मराठी भाषा दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि तसेच N D T V मराठीला सुद्धा खूप खूप आभार की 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 आपला सोबत स संवाद साधायला यांनी या संधी मिळवून दिलेली आहे. मुळातच मी तमिळनाडूच आहेत आणि कोयंबतूरजवळ असलेले एक <clears throat> छोटा शहर आहे सत्यमंगलम, त्याच्या जवळचं माझं गाव आहे आणि शिक्षण झाले चेन्नई आणि कर्नालमध्ये वेटनरी मेडिसिनचं केलं होतं. तसे एक्सपोजर कधी चेन्नईच्या पंच्याण्णव नंतर जेव्हा कर्नालला मी शिक्षायला म्हणजे शिकायला गेलो तेव्हा <clears throat> grand trunk express किंवा तमिळनाडू एक्सप्रेसनी जायचे, तेव्हा बल्लारशाह बल्लारपूर क्रॉस व्हायचे, वर्धा क्रॉस व्हायचे, नागपूर क्रॉस व्हायचे. तेव्हा देवनागरी लिपीमध्ये दोनदा लिहायचं. तेव्हा पहिल्यांदा एक्सपोजर झाला मराठी आणि हिंदी सेम लिपी ऑलमोस्ट, म्हणजे एक दोन आता नंतर कळलं की आपलं काही अक्षर याच्यामध्ये चार पाच आपलं ॲडिशनल आहे, तसं पहिल्यांदा एक्सपोजर झाला. जेव्हा प्रशासकीय सेवेमध्ये निवड झाली, नंतर महाराष्ट्राच्या कडे अलॉट महाराष्ट्राकडे अलॉट झाला, मसुरीमध्ये आपल्याला एक्सपोजर असतं. मसुरीमध्ये दोन एक्झाम तुम्हाला पास करावं लागतं. ते प्राथमिक लेवलचा आठवी सातवी आठवीचा एक लेवलचं असतं. त्याच्यामध्ये बेसिकली सिंटॅक्स आहे, म्हणजे सेंटेन्स फॉर्मेशन आहे, बेसिकली नाऊन जेंडरचं डिफरन्शिएशन आहे, आणि थोडा एक व्यवहारिक इनिशियली कसं संवाद साधायचं, एक नवीन माणसाला बेसिक व्यवहारिक गोष्टी, कुठं नवीन गावात गेलं तर पाणी कसं मागायचं, जेवण कसं मागायचं, बसचा रूट कसं आहे, असं एक प्राथमिक स्वरूपाचं असतं. बट इथे महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर तसं तुम्हाला असं समुद्रात सोडल्यासारखं असतं ॲक्च्युली, कारण की तमिळ आणि मराठीचं ऑलमोस्ट डायगनली ऑपोजिट आहे, म्हणजे एकशे ऐंशी डिग्रीची आहे. तो प्रत्येक भाषामध्ये काही वर्ड्सचा मिक्सर असतात, पण तमिळमध्ये तसं अजूनच फार काही नाही, म्हणजे असं अजूनच ते मिक्सिंग ऑफ अदर लँग्वेजेस वगैरे म्हणजे वर्ड्स फारच कमी आहे, म्हणजे एकदम किंचित असं म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा सोलापूरला माझी सुपी असं म्हणतो पण ना, ट्रेनी असिस्टंट कलेक्टर म्हणून निवड झाली, तेव्हा पहिल्यांदा खरं ॲक्च्युली लोकांशी मराठीमध्ये संवाद साधायला मला संधी भेटले. आणि यजदामध्ये सुद्धा एक कोर्स असायचा, काले आपला कल्याण काळेसाहेब होते, ते एक चांगला प्रोफेसर होते, त्यांनी आम्हाला मराठी शिकवलं बरेपैकी. सो तिथे एकदा एक्सपोजर नंतर तुम्ही गेल्यानंतर थोडाफार तुम्हाला, आणि मी ऑलरेडी ना कर्नालमध्ये दोन वर्ष काढलं म्हणून थोडा हिंदीचे पण ज्ञान होता, थोडा वर्किंग लॅ आपण म्हणतो ना नॉलेज, तसं इनिशियली तसं टफ होतं. आणि माझं लग्न झालं आणि सर्व आलेले होते थोडा इनिशियली, आणि वडिलांना तरी तमिळ सोडून काही माहीत नव्हता, सो त्यांना बोलायला वगैरे लिटरली बिलकुल म्हणजे आबा सुद्धा माहीत नाही. बट थोडा थोडा आपण काय असतं ते माझं एक चांगलं एक तहसीलदार होते ॲक्च्युली, आता is no more, Gaikwad म्हणून, त्यांनी मला खरं आवर्जून माझा इवन वर्कशीट भरवायला, ते मसुरीला वर्कशीट पण भरायचं असतं, त्याला मदत करण्यापासून बरंच त्यांनी माझ्याशी गप्पा मारायला संध्याकाळी. मी कसे काय काम संपलं आहे, ते उत्तर सोलापूरचे तहसीलदार होते, त्यांच्याकडे जाऊन एन टी गायकवाड म्हणून होते, त्यांच्यासोबत बसायचं आहे. आणि म्हणजे त्यांनी अंग्रेजी पण छान बोलायचं आहे, तसं क्लरिकलमधून आलेलं आहे, त्यांच्याकडून सुरू करा मराठीचं आवड. मराठी इतकं काय कठीण नाही आहे, आपण म्हणजे व्यवस्थित आपण हाताळू शकतो, आपण असं मास्टर करू शकतो असं. कारण काही एकंदरीत प्रशासकीय सेवामध्ये भाषा फार मेन असतात, तुमच्या ज्ञानापेक्षा कसं लोकांशी तुम्ही संवाद साधाल, कसं त्यांच्या अडीअडचणी तुम्ही समजून घ्याल, त्याच्यामध्ये तुमचं सक्सेस आणि तुमचे यशस्वी पण आहे. तर म्हणून हा एक पहिला एक क्रॅक्स आहे म्हणजे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये ते मी ओळखलं. आणि सेकंड, हा भाषाला आवड आणि हा डेडिकेशन, हा प्रेम असलं पाहिजे. असं म्हणजे फक्त व्यवहारिकरित्या फक्त काम पुरतं तुम्ही तरी भाषा चालवायचं गेले, शेवटपर्यंत तुम्ही ह्या भाषाला तुम्हाला अस्मिता किंवा असं प्रेम तर होणारच नाही. मी मुळातच एक भाषाप्रेमी असतो. आता मी केरलामध्ये काम करताना म मलयाळम शिकले, नॉर्थमध्ये असताना हिंदी शिकले. आता आणि <clears throat> माझं मूवीचं खूप आवड आहे म्हणून मी तेलुगू, कन्नड ऑल मूवी बघायचे, म्हणून ते बरेपैकी भाषाला म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही म्हणाल तर सत्तर ऐंशी टक्के भारतीय भाषाचे मी थोडाफार तरी समजून घेऊ शकतो. तसं मुळातच एक असं एक आवड होते मराठीमध्ये. आणि मी खूप सिनेमा बघायचं नाही आणि खूप वाचन असायचे. तो मराठीमध्ये सुरुवात काही वाचनमध्ये काही काही जो टफ फर्स्ट आदर्श घेतले म्हणून थोडा तो माझा वाचनामध्ये थोडा मध्ये ब्रेक झाला. पण सिनेमा आणि सॉंग्स मी खूप बघायचं ॲक्च्युली. तसं ॲक्च्युली म्हणजे असं को कोणाला माहीत पण नाही, तांबेच्या म्हणजे आपण म्हणतो ना तांबेच्या विष्णुबाला, असं एक पहिल्यांदा एक मूवी होता सायाजींचा, मी जेव्हा कराडला असताना पहिल्यांदा पाहिला ॲक्च्युली.
तेव्हा तरी आपला व्हिडिओ कॅसेट असायचे, त्याच्यामध्ये घेऊन पाहिले. नंतर सकाळ, लोकमत, पुढारी असे एक आपलं लोकसत्ता, एक सर्व पेपर्स आहे. रोज चार चार ॲटलिस्ट एक दोन प्रत्येकमध्ये एक दोन एक दोन पॅराग्राफ वाचायचे. तसं तिथूनच आपलं खरं ॲक्च्युली आपलं न्यूजपेपर्स, सिनेमा, मीडियम हा खरं भाषाला आपल्याला आलं. आणि मी खूप मूवी बघायचे. नंतर मी चांगले चांगले मूवी पाहिलेले आहे आणि मराठीमध्ये गुड लाईक स्टँडर्ड वर्क्स असायचे. जो मी जुनं जैत्रथ सोडून ते त्याच्या मागे काही गेलं नाही, बट तरी नवीनमध्ये मी बऱ्यापैकी आपलं आता जे लोक आहेत त्याच्यापेक्षा बी थोडा माझं नॉलेज चांगले आहे मराठी मूवीच्याबद्दल.
नाही, याचं प्रमुख कारण म्हणजे तुम्ही तिथल्या भाषेचं लिटरेचरमध्ये स्पेशलायझेशन केलं, तुमचा अभ्यासाचा विषय तो राहिला. मग इथल्या भाषेमध्ये तुम्हाला म्हणजे तुमची मूळ मातृभाषा आणि मराठी याच्यामध्ये काही साम्य दिसतं का, म्हणजे सेम सिमिलॅरिटी आहे का? आणि दुसरीकडे जर मराठी भाषा वेगळी आहे तर ती नेमकी कशी वाटली मग?
सी, तमिळ आणि <clears throat> मराठीमध्ये सिमिलॅरिटी वगैरे काय नसतं, कारण का ती से इथे आपल्याकडे कसं असतं, आपलं आपण म्हणतो ना आपण सिंटॅक्स फॉर्मेशनमध्ये डायगनली ऑपोजिट आहे आणि तमिळमध्ये मेजॉरिटी ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये असते. आपल्याकडे पॅ पॅसिव्ह व्हॉइस आणि ॲक्टिव्ह व्हॉइस असं आपण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट मिळून असतं ॲक्च्युली. आणि इथं सफिक्स जो असते बोलणाऱ्यावरती पण नाही, जो ॲक्टिव्ह असतं ना ते सब्जेक्ट असते त्याच्यावरती असते, तिथं फक्त बोलण्यावरती असतं. म्हणजे असं टोटली डायगनली डिफरंट आहे. म्हणजे ग्रॅमर तरी पाहिलं आता, कारण की मी तमिळ <laughs> लिटरेचरमध्ये गेलं आणि कम्पॅरेटिव्ह लँग्वेजेस आणि कम्पॅरेटिव्ह लिटरेचरचा बऱ्यापैकी एक दो डिटेलमध्ये नसेल तर बेसिक बघताना they are like totally different actually. आणि मिक्सच असतात काही शब्द. आता संस्कृतचे मराठी शब्द तमिळमध्ये असतात, तमिळचे काही शब्द असतात. मी म्हटलं तुम्हाला कुडल म्हणून एक गाव आहे आपल्याकडे सोलापूरमध्ये, कवेळ म्हणून काही शब्द असते, तसं काही असतं, पण फार फार किंचित असतात ॲक्च्युली, तसं फार काही याच्यामध्ये नाही. पण मराठीमध्ये जुनं जेव्हा आपण इवन मराठीची गाणं, जुनी गाणी किंवा तमिळची किंवा कुठल्याही भारतीय भाषेची जुनी गाणी तेव्हा पाहिला तर रिदम is same. आता फक्त ते बदललेलं आहे ॲक्च्युली, कारण का ते कालांतर आणि प्रत्येकमध्ये जरा आपण म्हणतो ना आपण एक आपण म्हणतो ना आपण एव्होल्युशन होऊन जातं ॲक्च्युली. बट अदरवाईज साठमध्ये बघितलं तर टोनसुद्धा ज्या माणूस तमिळ बोलतो, ज्या माणूस मराठी बोलतो, ते ऑलमोस्ट सिमिलर असायचं. आता काय बरेच अदर लँग्वेजेसचे मिक्सर झालेले म्हणून बदल झालेला आहे.
नाही, पण मग या सगळ्या दरम्यान तुम्हाला प्रशासनामध्ये इतर लोकांशी संवाद साधताना पहिल्यांदा मराठी काहीच येत नव्हती, तर मग कसा संवाद केला, कसं लक्ष दिलं?
ते मराठीत तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. आता मी कसं थोडा अंग अंग्रेजी जास्त वापरायचं आणि हिंदी पण तसं मध्ये मध्ये वापरायचं, बट असं कसं ते फार रिसेप्टिव्ह बेसिकली कसं आहे, भाषा सोडलं तर मला तमिळनाडू आणि महाराष्ट्रामध्ये कधी असं डिफरन्स वाटलंच नाही. लोक फार रिसेप्टिव्ह असायचे आणि पॅम्परिंग किंवा असं जो असतात ना बाटरिंग, ते मुद्दा आपल्याकडे नाही. म्हणजे ॲज गुड ॲज तमिळनाडूमध्ये पण सेमच असतात ते. सो आणि लोक समजून घ्यायचे आणि लोकांना नसेल तर लगेच ते मला नाही येत असेल तर लगेच हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये ते प्रयत्न करायचे. पण मी शक्यतो मराठीतच बोलायला प्रयत्न करायचा. सोलापूरमध्ये थोडा इश्यू होता, कारण की सोलापूरमध्ये जास्त काय आपलं ट्रेनिंगमध्ये असतो. खरं जो सामना करावा लागला कराडमध्ये जेव्हा मी प्रांत म्हणून झालो, तुम्हाला काही रेव्हेन्यू केसेस काढावं लागते, जजमेंट द्यावं लागते आणि पुरं आर्ग्युमेंट मराठीत असतं तेव्हा ऑफकोर्स आपलं चांगला माझे बी पी ए होती बायगडे म्हणून, आमचे एक शिरस्तार होते बाबा सावंत म्हणून, ते मदत खूप करायचे. आणि संध्याकाळी आम्ही सहा नंतर बसून ड्राफ्टिंग वगैरे करायचे आणि करायचं आणि चांगलं आहे.
ड्राफ्टिंग करायचं.
अल्टिमेटली म्हटलं ना, एक न्यूजपेपर आणि मीडिया बेसिकली सिनेमा आणि गाणी आणि जास्त जास्त मित्र, तुम्हाला जितके जास्त मित्राशी तुम्ही मराठीत बोलाल तेवढं लवकर आपण हा भाषा करू शकतो.
मग बरोबर आहे.
म्हणजे इन्फॉर्मल कम्युनिकेशन जितके तुम्हाला वाढते जितकं लवकर तुम्ही कोणत्याही भाषा तुम्ही आत्म करू शकता.
हे जास्त वाट हां. बरोबर आहे. तुम्ही सांगितलं की कराडमध्ये ते अ, तिथे हेअरिंग वगैरे हे विषय तुम्हाला खूप अचानक वेगळे वाटले. तुमच्याकडनं कधी असं मिसअंडरस्टँडिंग झालं की समोरचा एक व्यक्ती सांगतोय, तुम्ही एक तुम्हाला वेगळं वाटतं आणि परत त्यातनं अजून काहीतरी गोंधळ झाला असं?
नाही, <clears throat> महसूल कामाच्या बद्दल काय असतं, मी ऑलरेडी इथे यायच्या आधी दोन वर्ष मी डेप्टी कलेक्टर होतो. ते राज्यसेवेमध्ये मी ऑलरेडी प्रांत होतो तमिळनाडूमध्ये आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी थोडा रँक कमी झाल्यामुळे मी प्रांत म्हणून राहिलो.
बरोबर.
सेकंड अटेम्प्टमध्ये I A S झाल्यानंतर मी रिसाईन करावं. पण कामकाजच्या बाबतीत मला फार काही त्याच्यामध्ये नाही. आणि ॲडव्होकेट्स थोडाफार अंग्रेजी आणि हिंदी पण मिक्स करून बोलतात, म्हणजे तसं, आणि ते समजून घेतात.
बरोबर.
म्हणजे यांना एकदा भाषा पुरा कमांड नाही असं बोलल्यानंतर ते अल्टिमेटली त्यांना केसेस व्यवस्थित काढून घ्यावं लागतं ना, तर मला समजून घेणे माझ्यापेक्षा त्यांना गरज असतं, ते म्हणून व्यवस्थित सांगतात आणि ते आपण तसं त्याला काही एवढं काही अडचण नाही वाटलं.
नाही. सर, पण घरात मग तुमच्या पण अ, मराठी कोण बोलतं का? कि- किंवा कधी संवाद मराठीतनं होतात?
नाही, आता बघा, आता माझा म मोठं मुलं सातारामध्ये जन्म झाला म्हणून त्याचे नाव छत्रपती ठेवले.
हं.
आता घरात छत्रपती असल्यानंतर मराठी तरी बोलावंच लागेल ना, थोडाफार तरी असेल. आणि त्यांना आठवीपर्यंत मराठी होते आणि छान ते बोलतो.
होतं, बरोबर.
आणि सेकंड पण मराठी आता तर आता तरी दहावीपर्यंत आहे मराठी, ते बोलतात अधेमधून, बट रेग्युलर नाही.
बरोबर.
रेग्युलर संभाषण तमिळमध्ये असतं ना अंग्रेजी, फक्त तमिळमध्ये असतं. आणि मध्ये मूवी आम्ही बघतो, नाना पाटेकरचे चांगले मूवी आला, लाईक आपण म्हणतो ना नट सम्राट, आता आपला माणूससारखं आम्ही सर्व बसून बघायचं ॲक्च्युली.
बरोबर. हां. आपलं बरोबर.
मला ते नाना खूप आवडायचं.
तुम्हाला अ, मराठी पिक्चर, गाणी किंवा काय आवडतं अजून जास्त?
मला जेव्हा मी नंदुरबारला होतो, माझा एक चांगला ड्रायव्हर होते. तेव्हा नंदुरबार आम्ही काय तेव्हा मुंबईला आल्यानंतर काय राहायचं सुद्धा इश्यू असतात ना, तर म्हणून सकाळी लवकर निघायचं आहे आणि तलसेरीला कुठंतरी फ्रेश फ्रेश व्हायचं आहे आणि ते येऊन मीटिंग हे करून रात्री परत जायचं. एखाद्या वेळी आपण विलेपार्लेला गेस्ट हाऊस जागा भेटले, रात्री थांबायचं. सो तिथे दहिसरच्या पुढे एक रिलायन्स नाही, तलसेरीच्या अलीकडे एक रिलायन्स एक आउटलेट असायचं, तेव्हा तिथे एक मसाला डोसा करायचा आणि मी ड्रायव्हरसोबत, तुंगार म्हणून ड्रायव्हर होते, आणि त्यांनी जुनं मराठी गाणं ते लावायचं. त्यामध्ये आपलं ते जांभूळ पिकला झाडाखाली, ते पहिली एक मी फार आवडलेली गाणं होती. आणि तेव्हापासून मी खरं शोधून म्हणजे रँडम सेल मी असं रँडम काढतो ॲक्च्युली.
बरोबर आहे.
तो असं केलं नंतर थोडा जेव्हा आता इंटरनेट झाल्यानंतर तुम्हाला एक्सपोजर खूप झाला. आता कसं बोलायचं तुम्हाला, लाईक जांभूळ पिकला झाडाखाली टू गुलाबी साडीपर्यंत माझा ते अपडेट असतं गाण्याचं, असं असतं.
<laughs> बरोबर आहे. युट्यूब जरी या सगळ्या गोष्टी सगळं.
यूट्यूबमध्ये रँडम असते आणि मी पण लाईक दगडी चाल, आता अंकुश चौधरी, आता ते बरेच कलाकार, नवीन नवीन कलाकार येतात, मी बघतो तसं.
बरोबर आहे. बरं. अ, घरातले पण बाकीचे मराठी पिक्चर पाहतात किंवा पुस्तकं पाहतात?
सिलेक्ट पुस्तक तर वाचत नाही, बट त्यांना वाचायला तर येतं, सर्वांना लिपी येते ॲक्च्युली.
हां. बरोबर आहे.
मुंबई माझं
बट मराठी पिक्चर चांगले, जो निवडक पिक्चर असेल आपण बघतो ॲक्च्युली. सचिन खेडेकरचा प्लॉट, शिवाजीराव भोसले, असं काही हरिश्चंद्राच्या फॅक्टरी, असं जो निवडक मूवी चांगले असेल आपण बघतो. आता यूट्यूबमध्ये आता व्हेंटिलेटर आहे, बरेच मूवी मी मी असं रँडम मी तसं आठवड्यात दहा पंधरा मूवी तसंच मी गाडीत प्रवास करताना बघायचं. त्यातले एक दोन मराठी मूवी जुन्या नवीन रँडम मी बघतच असतो.
अच्छा. सगळ्या ह्या गोष्टीमध्ये मराठी भाषेतलं काय कोणती गोष्ट तुम्हाला खूप आवडते, जी तमिळपेक्षाही वाटली की अरे हे खूपच भारी आहे, म्हणजे खूपच चांगलं आहे?
काही जुनं गाणे आवडलं तर म्हणजे I would say they are all like म्हणजे असं सिंक होते, भाषा एकच सिंक होते. आता केव्हा तरी पहाटे एक गाणं असतं असं दीदीचं, ती ऐकल्यानंतर तुम्हाला वाटतं की तुम्ही असं काहीतरी म्हणजे जमिनीवरती नाही, तुम्ही वरती आहे.
हो. वरती येतं. असा फील एक येतो, अनुभव असा येतो.
सो असं हां असं असं हां बेसिकली प्रत्येक भाषाच्या कसं प्रत्येक भाषाचा गोडपणा गोडसपणा असतं ॲक्च्युली.
बरोबर.
प्रत्येक माणाच्या भाषेच्या गोडसपणा असते, फक्त माणूस चुकतो की त्या गोडसपणा त्याला समजून घेता येत नाही.
हं, हं.
जेव्हा माणूस समजून घेतो आणि भाषाला आत्मा समजतो, भाषाला नुकतं व्यवहारिक नाही समजत, हा माणूस ऑटोमॅटिकली भाषा शिकतो. आणि ते दुसऱ्याला आपण म्हणतो ना त्याला पारख्यासारखं त्यांनी नाही समजत.
बरोबर. पण मग हे सगळं कॉन्फिडन्स बिल्टअप करण्याचं काम कसं केलं, की एक आत्मविश्वास वाढवणं या भाषेच्या निमित्तानं?
बघा बोलताना तुम्हाला ना बघा every person use to commit mistake, म्हणजे आपण म्हणतो ना प्रत्येकाना.
होऊ शकतं.
आणि भाषामध्ये कसं असतं, तुम्हाला सेल्फ कॉन्फिडन्स हवी आहे.
बरोबर.
तुम्ही चुका केलं तर तुम्हाला काय, बघा तुम्ही चुका केलं तर काय कोणी काय त्या दिवसपुरतं तुम्ही लोक असतील किंवा तुमच्या मागे बोलतील, तुम्ही तसंच कलेक्टर आहे, तुमच्या समोर बोलायला तर कोणा हिंमत पण नसेल, म्हणून तुम्ही चुका केलं तर काय हरकत नाही.
बरोबर. करेक्ट.
पण तुम्ही फक्त मोकळेपणा बोलत गेलं पाहिजे. तुम्ही जास्त जास्त मी तर जास्त जास्त इन्व्हॉल्व इन्फॉर्मल कम्युनिकेशन जेव्हा तुमचं वाढतं तुम्हाला होईल कॉन्फिडन्स लेवल तुम्हाला महत्त्वाचं आहे. तुम्हाला तरी वाटलं की मी नाही ग्रॅमॅटिकली बोलेन असं नाही चालत ना. मराठी भाषा असं आहे की काही natives only can master it. कारण काही आपण म्हणतो ना शर्टच्या लिंगे वेगळं असतं, पॅन्टच्या लिंगे वेगळं असतं, साडीचे वेगळं असतं.
बरोबर.
सो म्हणजे बेसिकली जितकं जास्त आपण बोलतो, म्हणजे जितकं जास्त प्रॅक्टिस होते तितकं जास्त तुम्हाला भाषा खरं तुमचं होतं.
बरोबर आहे. तमिळ भाषामध्ये जशी त साऊथ इंडियामध्ये पूर्ण स्वतःच्या भाषेविषयी, संस्कृतीविषयी प्रचंड एक अ, अभिमान आहे आणि ते साहित्य टिकवण्यासाठी, तिथल्या संस्कृती टिकवण्यासाठी फार आग्रही लोक राहतात. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही कालावधीमध्ये, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जवळपास पंचवीस वर्ष झालं सांगताय, महाराष्ट्रात काय बदल तुम्हाला दिसले आवर्जून पंचवीस वर्षामध्ये भाषेमध्ये, भाषेत इथल्या लोकांविषयी?
मला वाटतं भाषेच्या आवड प्रत्येकांना मातृभाषाची आवड आता ॲक्च्युली वाढतच चालली. तुम्हाला सुपरफिशियली पाहिलं तर लोक इंग अंग्रेजी माध्यम बघतात. बघाच व्यवहारिकसाठी कुणाला बाहेर जायचं, आम्हाला पुढे next level of skill set व्हायचं म्हटलं तर ते भाषा जास्त भाषा शिकण्यामध्ये काही अडचण नाही.
बरोबर.
आता ॲक्च्युली खरं बोलायचं असेल तर आता भाषाचा प्रत्येकांना अभिमान जास्त वाटतं. आता काही मी आता पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष होऊन गेलं माझा, जेव्हा जेव्हा मी इनिशियली व्हायचं तेव्हा माझं जे लगेच लोक हिंदीमध्ये बोलायचे.
बरोबर.
आता मोमेंट मी मराठीत बोलायला सुरू केलं म्हणजे ते नॉर्मली मराठीतच प्रेस करतात.
मराठीत.
आता मी स्वीडनला गेलो, जर्मनला गेलो, तिथं काही मराठी बांधवांना भेटले किंवा दुबईला गेलो, ते कम्फर्टेबली म्हणजे तसं त्यांना माहीत आहे की मी चेन्नईची आहे किंवा मी तमिळनाडूची आहे, ते अजिबात नाही, ते पुरा मराठीतच शंभर टक्के बोलतात.
हं.
कारण आता वाढते आणि वाढेल ॲक्च्युली, कारण काही भाषा काय फक्त हा एक मीडियम ऑफ कम्युनिकेशन नाही, हा संस्कृतीचा परंपरा असतं.
बरोबर आहे.
हां, संस्कृतीच्या परंपरा असतं हा, त्याच्या ना it's like it's like आपण म्हणतो ना ब्लड अँड फ्लॅश असं बोललं जातं ॲक्च्युली.
बरं. मराठी भाषेविषयी तुम्ही आवर्जून सांगितलं, मराठी अ, काही अ, गाणी चित्रपटांविषयी सांगितलं. मराठी संस्कृतीमध्ये एक फूड म्हणजे खाद्यपदार्थ इथले फार एक कन्सेप्ट खूप आहे आणि ख- फार लोकांना ती आवडते. तुम्हाला मार मराठी माणसांची मराठी फूड जी आहे म्हणजे मराठी माणसाला खाद्यपदार्थ आवडतात, तसे तुम्हाला कुठले आवर्जून आवडतात इथले?
बघा, मी सोलापूरचा असताना तुम्हाला माहिती आहे सोलापूरमध्ये एकदम स्पायसी आणि एकदम खट म्हणतात ॲक्च्युली, तेलकट आणि बटाटे वडे आणि बाकी मटनचं असतं. नंतर कराडला, कराड आणि कसं सो कोल्हापूर मटन आणि भाकरीचे असतात ॲक्च्युली, मटन म्हणजे बोकड.
मटण. बरोबर, हो.
तर मला मी असं शुद्ध शाकाहारी बोलतो ना, असं मी शुद्ध शुद्ध मा मांसाहारी ॲक्च्युली.
मांसाहारी.
आणि तसं नंदुरबारला गेला तिथे पुरा म्हणजे आपण म्हणतो ना गावठी चिकन आणि तिथे मक्कीची रोटी सर्व मला आवडतं.
हा. हा.
आणि तुम्ही जळगावला गेला, बाकी वांगीचे भरी आहे, दाल दालबाटी सर्व आवडते.
बाकी
आणि नगरचं पण काही आमटीचे असतात. तो मला आणि नागपूरला गेला आपलं सावजी आहे, कूर आहे.
सावजी.
मी म्हणजे म्हणजे लेंथ अँड ब्रेथ ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्व फूडची मी प्रेमी आहे. आणि आणि आठवड्यात आपला तीन ते चार वेळे असं आपल्याकडे असतातच.
बरोबर आहे, बरोबर आहे. सर, मराठी भाषेच्या दृष्टीने तुम्हाला एक प्रेमाचे चार दोन चार शब्द म्हणजे आवर्जून या मा- भाषेविषयी काय वाटतं जरा सांगाल आवर्जून?
मराठी कसं आहे ॲक्च्युली आपण बोललो ना, मराठी एक सुंदर भाषा आहे. आणि नॅशनल पोएट सुब्रमण्यम भारतीनी बोलले वीर मराठी, म्हणजे जो जुने जे आपला कविता आहे, जो पोएम्स आहे, पोएट्री आहे, हे फार ब्रेवरी असतात, जो माणसाला ताकद देण्यासाठी, लढाई करण्यासाठी, हक्कासाठी असतं. हा असा पॉवरफुल भाषा आहे. आणि टिकून घेण्यासाठी आपण म्हणतो ना, तुम्ही कुठलाही भाषा शिका, बट आपली भाषा जपण्यासाठी, संस्कृती ठेवण्यासाठी पक्का तुमच्या मुलांना सर्वांना मराठीच्या कंपल्सरी हे भाषा म्हणून तरी तुम्ही दहावी ते बारावीपर्यंत तुम्ही शिकवा. असं माझ्याकडून तुम्हाला खूप खूप विनंती आहे. पुन्हा एकदा सर्व बहिणींनी बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, Jai Maharashtra.
Thank you sir, thank you sir. खूप खूप अ, अनौपचारिक गप्पा मांडल्या आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वतःला या पूर्ण भाषेविषयी काय वाटतं आणि दोन्ही भाषांमधला फरक याविषयी तुम्ही इतकं अ, स्पष्ट सरळ चांगल्या शब्दात सांगितलं. धन्यवाद, thank you. Video journalist Arun पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.